चला तर मग हा आपला झाला कोकणी रावस फ्राय.
मी बनवलेली आहे माझ्या एकटीसाठी भेंडी फ्राय. अगदी झटपट होणारी अशी ही काटेरी भेंडी, फक्त तिखट मीठ मसाला टाकलेला आहे. ही आहे आपली काटेरी गावठी शेतातील देशी भेंडी. यामुळे काय होतं, छान लागते याची टेस्ट, गावठी आहे, खूप सुंदर लागते टेस्ट. आता याच तव्यावरती मी तवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच तव्यावरती आपण बनवणार आहोत रावस.
तर पहा, हे तीनशे रुपयाला मी सहा रावस घेतलेले आहेत, पाच रावस आहेत. आणि हे रावस जे आहेत ना, याला मी कोकम, मीठ आणि गाठी, आपला गावठी मसाला होता, गाठी मसाला, गाठी मसाला बोलतो आपण, तर गाठी मसाला याला लावलेला आहे, कोकम लावले. मी लिंबू पण लावते बऱ्याच वेळा, परंतु आज माझ्याकडे लिंबू संपलं होतं, मी कोकमचे काही तुकडे लावलेले आहेत. मला असे त्याला चिरे पाडून घेतलेले आहेत त्या माशीच्या पोटाला, आणि मग काय झाले त्यामुळे तो मसाला अगदी छान आतपर्यंत मुरलेला आहे. अर्धा तास मी असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि आत्ता वरणार आहे रावस. चला कसं वरणार मी सगळी रेसिपी तुम्हाला दाखवते. आता रावस मासे आहेत हे खरं तर. आता मी यांना काय केलं आहे, अर्धा तासच्यापेक्षा जास्त झालं माझ्या सगळ्या चपात्या बनेपर्यंत हे मॅरिनेट करायला ठेवले होते. यामध्ये आपला गाठी मसाला वगैरे कोकम टाकलेला आहे, मीठ टाकले आणि त्याला आतमध्ये असे चिरा आहेत, पोटापर्यंत मसाला आतमध्ये मुरलेला आहे. तर आता मी हे घेतलेलं आहे बारीक आणि मोठा रवा मिक्स घेतलेला आहे. खरं तर कधी कधी मी तांदळाच्या पिठामध्ये पण बनवते, तांदळाच्या पिठाने पण छान क्रंची होतात मस्त, ते छान क्रंची होतात. परंतु मला माझ्या फ्रेंडनी सांगितलं की रवा लावून बघ, रव्याने पण छान होतात. तर मी आज मी रवा लावणार आहे, कधी रवासुद्धा लावते. या रव्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, नकळत टाकले, जास्त नाही आहे, फक्त वरची टेस्ट येण्यासाठी. आणि आता हा तवा झालेला आहे आपला गरम आणि तव्यावरती मी टाकलेलं आहे सगळीकडे तेल, तर तुम्ही पाहू शकता. तर आता काय करणार आहोत आपण, मच्छी टाकणार आहोत याच्यामध्ये. पहा, व्यवस्थित फ्राय करण्यासाठी आपण आधी आधी मच्छी याच्यामध्ये एक एक छान अशी बुडवून घेणार आहोत. पहा, एकदाच पलटी मारायची आहे फक्त, जास्त जबरदस्त याला चिटकवायचा नाही, जेवढा रवा चिटकेल एवढाच बस, सफिशियंट आहे एवढाच. आता आपण हे अशाच तव्यावरती ठेवणार आहोत. पहा, गॅस आपण स्लो करणार आहोत, फास्ट गॅसवर आपलं कुठलंही काम करायचं नाही आहे, मग मच्छी करपते. एक एक मच्छी घेऊन आपण असाच मसाला लावून घेणार आहोत. आता मी दाखवते तुम्हाला, मी सगळे मासे ठेवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मला एका हाताने व्हिडिओ दा करता येत नाही आहे. हा मसाला सगळ्याला लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपले झालेले आहे ठेवून सगळे फिश. पाचच रावस आलेले होते हे. तर मी साईडने तेल सोडते, मच्छीवरती तेल सोडायचं नाही. मी ऑलरेडी आधी पण तव्यावरती तेल जरा जास्तच टाकलं होतं, मच्छीला थोडं तेल जास्त लागतं बाकीच्या भाज्यांपेक्षा, ऑलरेडी त्यालाही ऑइल सुटतं नंतर. तर पहा आता सोडलेलं आहे आणि मी आता झाकण ठेवणार आहे यावरती.
झाकण ठेवून मी पाच मिनिट आहे असं स्लो गॅसवरती मी ठेवणार आहे, अगदी मंद गॅसवरती.
आता उरलेला हा रवा आहे तो मी टाकून देणार आहे, हा काही युजफुल होणार नाही आणि आपण काही करत नाही याचं. कोकमसुद्धा कोणी आंबट खात नाही म्हणून मी कोकम निवडून काढल्या बाजूला, तुम्ही हवं तर त्यामध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता आवडत असेल तर.
आपण पाच मिनिटानंतर मच्छी पाहणार आहोत कसे झालेले आहेत फिश फ्राय. तुम्ही पाहू शकता याला सतत असं उलटवायचं नाही किंवा हात नाही लावायचा, मग ते तुटतात. थोडंसं त्याला चांगलं वरतून क्रंचीपणा येईपर्यंत असंच ठेवून घ्या. एका बाजूने चांगले फ्राय होऊ देत आणि मग एकदा पलटी मारून घ्या. अजून थोडंसं बाकी आहे, आपण असंच ठेवणार आहोत. एकदा थोडंसं चेक करा किंवा आपल्याकडे टूथपिक असेल ना तीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो, परंतु काही हरकत नाही, आपला अंदाज येतोच लगेच गोष्टींना. थोडा वेळ अजून स्लो गॅसवरतीच ठेवणार आहोत आपण एक दहा मिनिटासाठी. याला फक्त एक बाजू चांगली भाजून घेतली ना की दुसरी बाजू पटकन होते. चला, आपला रावस फिश फ्राय रेडी आहे असं मला वाटतं. छान असा खमंग वास सुटलेला आहे. आणि खरं तर मच्छी मी काही खात नाही आहे, मुलांसाठी बनवून देते, मी शिकले बनवायला फक्त. तुमची पद्धत कशी आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, तुम्ही कशा पद्धतीने बनवता, कारण मी तर याच पद्धतीने बनवते आणि मला जास्त जमत पण नाही ॲक्च्युली, कारण मी खात नाही आहे नसल्यामुळे फक्त मुलांसाठी मी बनवून द्यायला शिकली आहे. मला माझ्या फ्रेंडने शिकवली सुरुवातीला, आता मी छान बनवते मस्त कोकणी स्टाईलमध्ये फिश फ्राय रावस. तर तुम्ही पाहू शकता इथे कशा पद्धतीने. आणि हां, जास्त यांना सतत पलटी मारायची नाही, एकदाच पलटी मारलेली आहे. पहा छान असा रंग आलेला आहे आणि दिसते पण सुंदर. आता मी याला अजून थोडंसं तेल टाकते, चारही बाजूने थोडंसं तेल टाकून घेते मी, म्हणजे छान अजून फ्राय होईल. आता अजून दोन मिनिटासाठी फक्त आपण ठेवणार आहोत, जास्त वेळ लागणार नाही. आता जवळजवळ झाली आहे फ्राय ती, कमी गॅसवरती सगळं करणार आहोत आपण. तर घरभर असा वास सुटलाय ना, खरं तर मुलांना फार वास आवडतो, पण मला तर बिलकुल आवडत नाही, कारण ना सगळ्या घरात वास झालेला आहे सगळा. हरकत नाही, मुलांना आवडतं म्हटलं आता काय करणार, मुलांसाठी करायचं. झालेले आपले जवळजवळ फिश फ्राय पूर्ण झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय कसा रंग आलेला आहे आणि छान क्रिस्पीसुद्धा दिसत आहेत. अजून एक मिनिटासाठी ठेवूया आणि आता गॅस बंद करूयात आणि मुलांना डायरेक्ट सर्व करूयात आपण. आता जरा वेळासाठी आपण अशी उभ्या पद्धतीने ठेवलेली आहे, कारण थोडीशी ही बाजूसुद्धा थोडीशी फ्राय होते कमी गॅसवरती. एक मिनिटासाठीच ठेवणार आहोत, लगेच घेणार आहोत, मुलांना खायला देणार आहोत. चला, छान अशी झालेली आहे. मुलांना आता काही चैन पडेना, मुलांना भूक लागलेली आहे, देऊया आपण त्यांना, सर्व करूया. कारण त्या दिवाळीमध्ये सगळेच गोड गोड पदार्थ आणि त्यांना आता करायची होती चटपटीत झणझणीत असं रावस फ्राय खायचा होता त्यांना.
तर हा आहे आपला रावस फ्राय. तर तुम्हाला ही डिश कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता हेही मला नक्की सांगा. बाळा जरा मला खाऊन सांग रे याची टेस्ट कशी झाली ते.
खूपच खमंग झाली आहे.
छान झाली?
हां.
Okay, thank you. चला तर मग मुलांना तर मच्छी फ्राय आवडलेली आहे, रावस फ्राय, तर तुम्ही एकदा करून पहा आणि मला सांगा की याची टेस्ट कशी लागते. तुमची पद्धत पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि काही त्रुटी असेल तेही सांगा, कारण मी पण जास्त मच्छी नॉनव्हेज वगैरे जास्त बनवत नाही. काही त्रुटी असल्यास मलासुद्धा सांगा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार अळूवडी कशी बनवायची अगदी नवीन स्टाईलमध्ये.